नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेडोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये 28/4/2025 रोजी एक अपडेट आलेला आहे आणि त्या अपडेटमध्ये खूप सारे असे बदल झालेले आहेत. टेन्शन घेऊ नका, बदल हे चांगले आहेत. पोषण ट्रॅकर ॲपमध्ये आपल्याला काम करण्यासाठी, सोपं करण्यासाठी सुधारणा ह्या झालेल्या आहेत. तर ते बदल नेमके कोणते? तर बघा, तुम्ही प्ले स्टोअरवर जायचं आहे आणि पोषण ट्रॅकर ॲपला अपडेट करायचं आहे. तर तुम्ही जर पाहिलं तर माझं पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन हे अपडेट झालेलं आहे. तर पोषण ट्रॅकर ॲपचा हा जो अपडेट आलेला आहे तो म्हणजे 23.5. तर बघा, आपण अपडेट केल्यानंतर इथे जर क्लिक केलं, आता हा जो असतो हा अपडेट असतो. बघा, 28 एप्रिल 2025ला आलेला आहे. व्हॉट्स न्यूज, याच्यामध्ये न्यू म्हणजे काय बदल झालेला आहे. तर आपण आता जर मध्ये ॲरोला क्लिक केलं तर आपल्याला बघता येतं की नेमका बदल हा नेमका काय झालेला आहे. तर बघा, आपण आता त्या ॲरोलाच क्लिक करणार आणि मध्ये आपण बघणार. तर तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला इथं जो अपडेट आलेला आहे किंवा जो बदल झालेला आहे तो नक्कीच दिसणार आहे. आणि तत्पूर्वी जर तुम्हाला अपडेट बघायचा असेल की आपण जर पाहिलं तर इथं जर खाली गेलो आपण तर आपल्याला अपडेट देखील दिसतो. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की अपडेट आपण खाली पाहिल्यावर बी आणि आपण ज्यावेळेस आणखीवर जातो पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला तर तिथे देखील आपलं व्हर्जन किंवा अपडेट हे कितवा आहे हे नक्कीच असतं. आणि अपडेट हे लगेच करत चला, अपडेटमुळे आपल्याला त्रास होत नाही. नंतर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर व्हिडिओ बघितल्याबरोबर लगेच पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला अपडेट करा. तत्पूर्वी सेविकाताईंना सूचना देऊ इच्छिते की सेविकाताईंनो, आपल्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन असेल, खूप साऱ्या अशा गोष्टी असतात की त्या तुम्हाला लगेच कळाव्यात, म्हणून जर तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये व्हिडिओ शोधण्याची गरज पडणार नाही, तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आता आपण बघूया की नेमके काय काय बदल झालेले आहेत. तर बघा, काही गोष्टी आपल्या समजण्याच्या पलीकडे आहेत, परंतु त्या बॅकएंडमध्ये म्हणतात किंवा डायरेक्ट जी ॲप्लिकेशन असते तर तिच्यामध्ये ते होत असतं. तसा हा पहिला बदल आहे की updated V3 API for the M1 milestone. आता हा ॲप्लिकेशनचा भाग आहे, आपण याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. त्यानंतर तर दुसरा जो महत्त्वाचा बदल आहे तो मात्र आपल्यासाठी कामाचा आहे, तो मी तुम्हाला दाखवते. बघा, enable father guardian bifurcation during new beneficiary registration in the guardian category. तर बघा, आता याच्यासाठी 2 नंबरचा नेमका बदल कसा आहे तो मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवते, नेमका तो बदल झालेला. त्याच्यानंतर 3 नंबरचा जो बदल आहे तो म्हणजे आपल्याला extend offline data syncing window from 3 days to 5 days. म्हणजे आपला जो ऑफलाईन डाटा, ज्यावेळेस आपलं नेटवर्क राहत नाही, आपलं रेंज राहत नाही, तर आपण डेली ट्रॅकर असेल किंवा दुसरं काही काम आपण जे विदाऊट इंटरनेटचं चालतं ते काम जर आपण करत असू तर ते आधी 3 दिवस स्टोअर करून आपण त्याला सिंक करू शकणार होतो. बघा, ते तुम्ही जे ढगाचं चिन्ह म्हणतात त्याच्यावर जर तुम्हाला 1, 2, 3 आकडे दिसले तर तिथं क्लिक करायचं. जिथे नेटवर्क आहे तिथं जर क्लिक केलं तर तिथे मध्ये ते गोल येतं, त्याच्यावर क्लिक करत चालायचं आणि मग आपला जो डाटा येतो ऑनलाईन वर जात असतो, म्हणजे सिंक होत असतो. त्याच्यामुळे आता ते त्यांनी ती मर्यादा वाढवलेली, तर ते 5 दिवसापर्यंत देखील तुम्ही स्टोअर करू शकता आणि तेव्हा देखील तुम्ही सिंक करू शकता. त्याच्यामुळे जर तुम्हाला वाटत असेल की अंगणवाडी केंद्रामध्ये नेटवर्क नाही आहे, हजेरी आपली भरली गेली, हजेरी आपण ऑफलाईन आरामात भरून द्यायची आणि नेटवर्क घरी आल्यावर देखील आपण हे काम केलं तरी चालेल किंवा जे जिथं नेटवर्क असेल तिथं केलं तरी चालेल, म्हणजे असं आपण करू शकतो. तर आता त्याची मर्यादा 3 वरून 5 दिवस झालेली आहे. तर आपल्याला ज्याला अडचण असेल तर त्यांच्यासाठी, आता आम्हाला आमच्या अंगणवाडी केंद्रामध्ये तसा कुठल्या प्रकारची अडचण नाही, त्याच्यामुळे आम्ही तिथल्या तिथे जे काम आहे ते सगळं करतो. उलट घरी रेंज राहत नाही, परंतु तिथे आम्हाला अंगणवाडीत रेंज ही फुल असते. हा एक बदल झालेला आहे. त्याच्यानंतर चौथा बदल आहे तो देखील खूप महत्त्वाचा आहे, परफॉर्मन्स ऑप्टिमायझेशन आणि इम्प्रूव्हमेंट. म्हणजे आपल्या पोषण ट्रॅकर ॲपमध्ये ऑप्टिमायझेशन हे प्रत्येक अपडेटमुळे होत असतं आणि याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट म्हणजे सुधारणा झालेली आहे. कदाचित ती सुधारणा आपल्याला जी KYC करायची आहे तर व्हाईट स्क्रीन वगैरे, कारण की ज्यावेळेस मी दिल्लीच्या टीमशी जुळलेली होती तर तेव्हा त्यांनी सांगितलेलं होतं की ॲपमध्ये अपडेट हा लवकरच येणार आहे, त्याच्यामध्ये सुधारणेचं काम सुरू आहे. तर तुमचं ते व्हाईट स्क्रीन, जेव्हा आपण लाभार्थ्यांची KYC करतो तेव्हा व्हाईट स्क्रीन होत आहे, त्याच्यानंतर आपल्याला फोटो कॅप्चर करायला अडचण येत आहे, तर त्याच्यामध्ये सुधारणा होण्याचं काम हे सुरू आहे. तर अशा पद्धतीने त्याच्यामध्ये सुधारणा ही लवकरच अपडेटच्या माध्यमातून होईल. तर अशा पद्धतीने त्यांनी मला सांगितलेलं होतं की लवकरच तुमच्या त्या याच्यामध्ये सुधारण्याचं काम ॲप्लिकेशनमध्ये सुरू आहे आणि लवकरच तुमचा प्रॉब्लेम हा दूर होईल. आणि ज्यावेळेस तुम्ही मे महिन्याचा THR नोंदवणार किंवा मे महिन्यामध्ये KYC करणार तर त्यावेळेस ही अडचण नसेल, तर कदाचित ती अडचण दूर झाली असेल. तसं त्यांनी स्पष्ट ॲपमध्ये म्हणजे अपडेटमध्ये उल्लेख केलेला नाही, परंतु पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये सुधारणा ही झालेली आहे, त्याच्यामुळे कदाचित ती असू शकते असं माझा अंदाज आहे. आता आपण उद्या करू ज्यांचं राहिलं असेल, कारण की ते काम आपल्याला करावंच लागणार आहे. तर असे बदल झालेत. आता मी तुम्हाला प्रत्यक्ष जो 2 नंबरचा जो बदल तुम्हाला सांगायचा आहे, कारण तो मी प्रत्यक्ष तुम्हाला आता व्हिडिओच्या माध्यमातून सांगू शकते की नेमका बदल काय आहे. तर बघा, तर तो बदल आता त्याच्यासाठी आपल्याला पोषण ट्रॅकर ॲपच्या मध्ये जावं लागेल आणि तो बदल बघून घ्यावा लागेल. बघा आता आपण माझं अपडेट झालेला आहे. आता तुम्ही आता त्यांनी जो बदल केलेला आहे, जो 2 नंबरचा बदल आहे तो खूप महत्त्वाचा आहे की आपल्याला नोंदणीच्या संदर्भामधील जी अडचण आहे तर तुम्ही ह्या पद्धतीने, मी तुम्हाला मागे देखील सांगितलेलं होतं, या पद्धतीने तुम्ही नोंदणी करू शकता. ज्यावेळेस स्वतःच्या बालकाचा आधार कार्ड असल्यावर देखील नोंदणी होत नसेल, ज्यावेळेस आई किंवा वडिलांचा लावून तुमची नोंदणी होत नसेल, त्यावेळेस आपल्याला हा पर्याय नक्की वापरायचा आहे. तर तुमची नोंदणीचा देखील प्रश्न ह्या अपडेटने सुटणार आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला आता प्रत्यक्ष दाखवते की आपला कुठला प्रश्न किंवा काय बदल झालेला आहे आणि तो आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. बघा, तुम्हाला 0 ते 6 वर्ष वयोगटातील कुठलीही नवीन नोंदणी करायची असेल तर या माध्यमाने नोंदणी करा, तुमची नोंदणी 100% होईल. आणि बदल देखील तो झालेला आहे, तो आधीपासून आहे, फक्त थोडा बदल झालेला आहे, ते मी तुम्हाला दाखवते. आणि तुमची 100% नोंदणी कशी होईल हे देखील मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. बघा, आता नवीन नोंदणी याच्यावर आपण क्लिक करणार.
याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की इथे आपल्याला लाभार्थ्याचं नाव टाकायचं असतं. आता मी तुम्हाला जे सांगते ते अगदी व्यवस्थित बघा, जरी तुम्हाला माहिती असेल तरी अचूकरित्या बघा आणि तुमचा नवीन नोंदणीचा प्रश्न म्हणजे 0 ते 6 वर्ष वयोगटातील लाभार्थ्यांचा नोंदणीचा प्रश्न मिटू शकतो. बालकाचा जरी आधार असेल तर त्याच्यावर नोंदणी होत नसेल तर तुम्ही हा पर्याय जर वापरला तर तुमच्या बालकाची नोंदणी पण होणार आहे आणि KYC करायला देखील अडचण येणार नाही. तर बघा, इथं मुलाचं नाव आपण टाकतो. मुलाचं नाव तुम्हाला टाकायचं, तर मुलाचं नाव जे असेल ते तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर मग आपल्याला इथं क्लिक करायचं आहे. बघा, इथं क्लिक करायचं आहे, पण इथे क्लिक करून देखील आपल्याला आईचं पण टाकायचं नाही. बऱ्याचदा आईचं देखील याच्यावर होत नाही, मग परत आपल्याला खाली यायचं आहे. बघा, आईचं याच्यावर आपण क्लिक केलं, आता आपल्याला आईचं पण टाकायचं नाही. आता याच्या खालचा जो बदल झालेला आहे तोच तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगायचा आहे. तर त्याच्यानंतर मग आपल्याला इथं आईकडे आधार नाही तर याच्यावर देखील आपल्याला होयवर क्लिक करायचं. बघा, इथे देखील इथं होयवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर हे पेज ओपन होतं आणि हे हाच जो तुमचा झालेला बदल आहे तो हाच आहे की आधी आपल्याला इथं जे दिलेलं होतं तर तिथं फक्त ऑब्लिक केलं होतं. बघा, तुम्हाला ते देखील दाखवते की हा जो बदल झालेला आहे, बघा हा बदल झालेला आहे. तर तुम्हाला मी आता आधी कसं होतं ते तुम्हाला दाखवते. तर बघा, आधी जर तुम्ही पाहिलं, आता ज्यांनी अपडेट केलेलं नसेल तर त्यांचं लगेच लक्षात येईल की आधी कसं होतं आणि आता नेमका बदल काय झालेला आहे. तर बघा, आधी जर आपण पाहिलं तर इथं ज्यावेळेस आपण आईजवळ आपण आधार नाही म्हटलं तर इथे वडील पालक, वडील किंवा पालक म्हणजे ऑब्लिक केलेलं होतं. आणि त्याच्यानंतर मग आपण आता याच्यामध्ये नेमके वडील आहेत का पालक आहेत म्हणजे घरातलं कोण आहे तर हे क्लिअर नव्हतं, तर त्यांनी ते आता फोल्ड केलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही घरातील कुठलेही संरक्षण आता त्याच्यामध्ये आता तुम्हाला पुढे जाऊन आता हे आधीचं जो होतं म्हणजे अपडेट केल्याच्या आधी ही परिस्थिती होती आणि अपडेट केल्यानंतर झालेला बदल आता हे आधीचा आहे, आधीचा आहे की आता आधी असं होतं आणि आपल्याला वेगळं ऑप्शन नव्हतं. परंतु आत्ता जर तुम्ही पाहिलं, बघा आत्ता जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला हे दोन जे ऑप्शन आहेत तर ते तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील. मग आता आपल्याला याच्यापैकी वडिलांच्या नावाने तुम्हाला वडिलांचा आधार लावायचा आहे का, का घरातील आजी आजोबा काका काकू मामा मामी, म्हणजे ज्या वेळेस सगळ्यांच्या नावाने रजिस्ट्रेशन होत नाही त्यावेळेस आपल्याला घरातील दुसरा पर्याय, मग मोठी बहीण असेल, मोठा भाऊ असं म्हणजे तुम्ही संरक्षक म्हणून कोणाचंही आधार कार्ड लावू शकता. म्हणजे जे अंडर 18 म्हणजे 18च्या वर आहेत, म्हणजे ज्यांना समजतं तर यांचं तुम्ही आधार कार्ड याच्यासाठी वापरू शकता घरातील कोणाचंही नवीन नोंदणीसाठी. तर मग आपल्याला काय करायचं आहे, मग आता जर वडील नसतील तर मग आपल्याला जर तुम्ही घरातील पालक म्हणून जर दुसरे घेत असाल तर त्यांचं तुम्हाला संरक्षणावर आता क्लिक करायचं आहे. मग संरक्षणावर क्लिक केल्यानंतर मग आपल्याला आधार नंबर हा इथं दिल्याप्रमाणे त्यांचाच तुम्हाला इथं आधार नंबर टाकायचा. म्हणजे ज्यांचं तुम्ही आधार कार्ड वापरणार आहात, ज्यांच्या नावाने तुम्ही रजिस्ट्रेशन करणार आहात संरक्षणमध्ये, मग आजी असेल, आजोबा असतील, काका असतील, काकू असेल, मामा असेल, मामी असेल, म्हणजे कुणी पालक, संरक्षक, पालकमध्ये कोणीही असू शकतं आई वडील सोडून. वडिलांचं असेल तर मग वडिलांच्या याच्यावर आपल्याला क्लिक करावं लागेल, परंतु आता वडिलांचं नाही, आपण संरक्षणचा विचार करत आहोत. मग त्याच्यामध्ये कसं होतं की आपल्याला THR घ्यायला उपलब्ध कोण होतं, म्हणून अशा व्यक्तींच्या नावाने जे तुमचे नवीन आहे त्यांच्यासाठी, म्हणजे ती नोंदणी होत नाही तर त्यांनी अशा पद्धतीने करा. जुनं जसं आहे तसं राहू द्या, कारण सुधारणा झालेली आहे, आता KYC होऊ शकते. त्याच्यानंतर त्यांचं जिथे जन्मतारीख टाकायची, म्हणजे त्यांचं आता आधार घ्यायचं, त्यांचं आधार कार्ड घ्यायचं, त्यांच्या आधार कार्डवरचा नंबर टाकायचा, त्यांची जन्मतारीख टाकायची आणि मी इथं त्यांचं लिंग टाकायचं आहे. बघा, इथं त्यांचं लिंग टाकायचं आहे. समजा स्त्रीलिंगी का पुल्लिंगी हे बघायचं. आजी जर असेल तर तुमचं एफ येईल, बाबा जर असेल तर तुमचं एम येईल, हे लक्षात ठेवायचं. हां, इथं तुम्हाला लिंग कोणाचं टाकायचं आहे तर जे संरक्षक आहेत त्यांचं तुम्हाला इथं लिंग टाकायचं. का? कारण की संरक्षकमध्ये कोणी असू शकतं, म्हणजे बाई माणूस कोणी असू शकतं. वडील जर म्हटलं तर वडिलांचा कॉलम इथे वाढणारच नाही, पण संरक्षक किंवा पालकमध्ये तुमचे कॉलम हे वाढू शकतात. त्याच्यामुळे ते आपल्याला इथं ते पण सिलेक्ट करायचं. त्याच्यानंतर जन्मतारीख ही खाली जी आहे ती मुलाची टाकायची. लक्षात ठेवा, ह्या गोष्टी तुम्हाला खूप कन्फर्म करायच्या आहेत. सगळे व्यवस्थित समजून घ्या. नवीन नोंदणी करत असताना जर तुमच्याकडे एक चूक झाली तर तुमची नोंदणी होणार नाही. त्याच्यानंतर आता इथं वाचायचं व्यवस्थित मराठीमध्ये, इथं मुलाचं लिंग टाकायचं, मुलगा आहे का मुलगी. त्याच्यानंतर नेम ऑफ the guardian. मग आता आपण गार्डियनच्या नावाने, संरक्षकच्या नावाने, पालकाच्या नावाने, म्हणजे ज्याचं आधार कार्ड लावून तुम्ही रजिस्ट्रेशन करत आहात तर त्याच्या आधार कार्डवरचं जसंच तसं नाव इथे टाकायचं आहे. म्हणजे तुमचं जे आधार व्हेरिफिकेशन आहे ते पण लगेच होऊन जातं आणि नोंदणी देखील लगेच होते. त्याच्यामुळे ज्याच्या नावाने तुम्ही रजिस्ट्रेशन करत आहात, ज्याचा आधार कार्ड लावून तुम्ही बालकाची नोंदणी करत आहात, तर त्या संरक्षकाचं आधार कार्ड समोर ठेवायचं. त्याची तुम्हाला व्यवस्थित इथे जन्मतारीख टाकायची, इथं वर आधार क्रमांक टाकायचा आहे, इथं लिंग टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर इथे त्याचं आधार कार्डवर जे नाव असेल ते अचूक टाकायचं आहे. मग त्याच्यानंतर तुम्हाला इथं आईचं नाव टाकायचं आहे. आईचं नाव तुम्हाला तुम्ही नुसतं आता समजा शीतल आहे, कमला आहे, काही पण टाकलं तरी चालेल, कारण की आपण तिचं आधार वापरत नाही. त्याच्यामुळे तुम्ही ते शॉर्टकटमध्ये जरी टाकलं, कुठल्या बी पहिल्या लिपीत टाकलं, दुसऱ्या लिपीत टाकलं, काही फरक पडणार नाही. परंतु गार्डियनचं जसं आधारवर नाव आहे तसं तसं तुम्हाला टाकायचं, म्हणजे तुमचं रजिस्ट्रेशन 100% होऊ शकतं. मग त्याच्यानंतरचे पुढचे कॉलम येतात आपले. मग आता तुम्ही मोबाईल नंबर, वडील, आई, पालक कोणाचाही, आता समजा संरक्षकचा जर तुम्ही आधार कार्ड मोबाईल नंबर वापरला आधारवरचा जसं तसा तरी तो देखील चालणार आहे. आणि त्याच्यामुळे काही प्रकारची अडचणी, म्हणजे 3 कॉलम दिले तर कोणाचाही तुम्ही मोबाईल नंबर इथे टाकू शकता. त्याच्यानंतर इथं क्लिक करून तुम्हाला कॅटेगरी निवडायची, सगळंच आपल्याला तेव्हाच करून घ्यायचं आहे, तिघांपैकी कुठे याच्यात बसतो ते करायचं आहे. त्याच्यानंतर शाश्वत म्हणजे कायमस्वरूपी रहिवासी आहेत का, तर नोंदणी करताना या सगळ्या काळजी घ्या. बघा, कायमस्वरूपी रहिवासी आहेत का, ते लाभार्थी अपंग आहे की ज्या मुलाची तुम्ही मुलगा किंवा मुलगीची नोंदणी करताय ती अपंग आहे का, जर नसेल तर नाहीवर क्लिक करायचं आणि नाहीवर जर क्लिक केलं तर तुमचं पुढचं ऑप्शन ओपन होत नाही, एवढं लक्षात ठेवा आणि समाविष्ट करता येतं. अशा पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये ज्या मुलांची तुमची नवीन नोंदणी झालेली नाही, त्यांची बाकी आहे, त्यांची या पद्धतीने नोंदणी करून घ्या. आणि आता उद्यापासून आपल्याला सुट्ट्या नाहीत सेविका ताईंना, त्याच्यामुळे आपल्याला KYC जी राहिलेली असेल कदाचित त्याच्यामध्ये सुधारणा झालेली असेल आणि जर झालेली नसेल तर आपण जर सर्वेक्षणच्या पद्धतीने जर तुम्ही नोंदणी केलेली असेल तर त्यांची eKYC करायला कुठल्याही प्रकारची अडचण नाही. तर कशी करायची हे देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेली आहे. परत एकदा काही ताईंची मागणी आहे तर परत मी व्हिडिओ करणार आहे, त्याच्यामुळे आपण उद्यापासून आपल्याला ते काम करायचं आणि काम 100% एकदा KYC केली की परत परत KYC करावी लागत नाही, फक्त फोटो कॅप्चर करावा लागतो, तो देखील आपण केला नाही केला फारसा फरक पडत नाही. त्याच्यामुळे एकदा KYC आणि फोटो कॅप्चर करून घ्या, जेणेकरून आपला जो डाटा आहे तो पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनच्या डॅशबोर्डला अपलोड होऊन जाईल, एकदा त्यांना क्लिअर होऊन जाईल. त्याच्यामुळे आपल्या मागे वारंवार किटीकिटी केली जाणार नाही असं मला वाटतं. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जो नवीन अपडेट आलेला आहे 23.5 तो मी व्यवस्थित समजून सांगण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करत चला आणि कमेंट देखील करत चला. जेवढे शक्य होतील तेवढे प्रश्नांचे उत्तर मी देण्याचा प्रयत्न करते. आणि सेविका ताईंनो एक लक्षात ठेवा, मी पण तुमच्यासारखी एक अंगणवाडी सेविका आहे, त्याच्यामुळे माझ्याकडे देखील वेळ हा कमी असतो आणि मला बीटाचं देखील काम हे बऱ्याचदा करावं लागतं, त्याच्यामुळे अटकलेली असते आणि परिवारचा हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे आपण माझ्या भगिनी आहात, मला समजून घ्याल, आपल्या माझ्यावर खूप प्रेम आहे हे देखील मला माहिती आहे. आजच्या वेळेपुरतं एवढंच, धन्यवाद.